श्री गुरुदेव Datta, श्री गुरुदेव Datta, श्री गुरुदेव Datta. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 27वा. मातंगाला पूर्ण ज्ञानी केले. श्री गणेशाय नमा. सिद्ध म्हणाले, स्वामींनी अनेक प्रकारे त्या ब्राह्मणांना वादविवाद करू नका असे सांगितले, पण ते काही ऐकेनात. जेव्हा जशी तुमची इच्छा आहे तसेच फळ तुम्हाला मिळेल असे स्वामींनी म्हटले. त्यावेळी मार्गाने दूरवर एक मनुष्य जाताना स्वामींनी पाहिला. ते शिष्यांना म्हणाले, ते कोण मनुष्य तिकडे जात आहेत? त्यांना इकडे बोलवा पाहू. शिष्य धावत गेले. त्यांनी त्या माणसाजवळ बोलून त्यांना स्वामींजवळ आणले. त्यांना स्वामींनी विचारले, तुम्ही कोणत्या जातीचे? ते म्हणाले, मी मातंग जातीचा आहे. मी गावाच्या बाहेर राहतो. तुम्ही मला बोलावले यातच माझे पूर्वपुण्य फळास आले आहे. त्यावेळी स्वामींनी आपल्या शिष्याला एक काठी देऊन सांगितले की या मातंगापुढे जमिनीवर 7 आडव्या रेषा समांतर काढा. शिष्याने त्याप्रमाणे केले. मग ते मातंगांना म्हणाले, तुम्ही आता असे करा, एक रेषा ओलांडून माझ्या बाजूस या. त्याप्रमाणे ते एक रेषा ओलांडून येऊन उभे राहिले. तेव्हा स्वामींनी त्यांना विचारले, तुम्ही आता कोण आहात? ते म्हणाले, मी किरात जातीचा असून माझे नाव बनराखा असे आहे. दुसरी रेषा ओलांडल्यावर त्यांना पूर्वजन्मीचे ज्ञान होऊन ते आणखी अनेक गोष्टी बोलू लागले. तिसरी रेषा ओलांडून पुढे आले. त्यांना नाव विचारले तेव्हा ते म्हणाले, मी गंगासूत नावाचा असून नदीच्या काठी माझे घर आहे. चतुर्थ रेषा ओलांडल्यावर ते म्हणाले, मी शूद्र आहे. पाचवी रेषा पार करून आले तेव्हा ते म्हणाले, माझे नाव सोमदत्त आहे. आपण वैश्य जातीचे आहोत असे सांगितले. सहाव्या रेषेच्या अलीकडे आले तेव्हा मी क्षत्रिय आहे, माझे नाव गोविंद आहे असे म्हटले. सर्वजण आश्चर्य करीत होते. सातवी रेषाही त्यांनी ओलांडली. तेव्हा स्वामींनी त्यांना नाव व जात विचारली. ते म्हणाले, मी श्रेष्ठ जातीचा ब्राह्मण असून माझे नाव अध्यापक आहे. मी वेदशास्त्रांचा ज्ञाता आहे. स्वामींचा हेतू सफल झाला होता. ते त्यांना म्हणाले, हे ब्राह्मण येथे वेदशास्त्रांसंबंधी चर्चा करण्यासाठी आले आहेत, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा. असे म्हणून त्यांनी हातात भस्म घेऊन ते मंत्रून त्यांच्या सर्वांगावर प्रोक्षण केले. त्या क्षणी त्यांच्या ठिकाणी पूर्ण ज्ञानाचा उदय झाला. ते अचानक वेदपठन करू लागले. जे ब्राह्मण वाद करण्यासाठी आले होते ते शरमून गेले. त्यांनी स्वामींच्या चरणी दंडवत प्रणाम केला. ते स्वतःची निंदा करू लागले. त्यांची कृपा भाकू लागले. त्यांनी स्वामींची नाना प्रकारे स्तुती आरंभली. स्वामी त्यांना म्हणाले, तुम्ही त्या विक्रम भारतींना व्यर्थ त्रास दिलात, ब्राह्मणांची निंदा केलीत. आता तुमच्या कर्माचे फळ म्हणून तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. स्वामींनी ही भविष्यवाणी उच्चारताच ते दोघे फारच शोकग्रस्त झाले. उशाप मारू लागले. स्वामी म्हणाले, तुम्हाला 12 वर्ष या योनीत राहावे लागेल. पश्चाताप होऊन तुमचे मन शांत होईल. मग एक द्विज तुम्हाला भेटेल. तेव्हा तुम्ही शुक्लनारायण असा शब्द उच्चाराल आणि त्याच्या पुढील शब्द तो सांगेल तेव्हा तुमचा राक्षसयोनीतून उद्धार होईल. आता तुम्ही नदीतीरी जा. स्वामींची आज्ञा ऐकून ते दोघे स्वामींच्या पुन्हा पाया पडून नदीतीरी जाण्यासाठी ग्रामाबाहेर गेले. नदी गाठण्यापूर्वीच हृदयक्रिया बंद पडून त्यांचा मृत्यू झाला आणि ते ब्रह्मराक्षस झाले.
ज्या मातंगाला सात रेषा ओलांडण्यास सांगून स्वामींनी अन्य जन्मातील स्थितीचा व ज्ञानाचा अनुभव दिला होता तो स्वामींना म्हणाला, मी पूर्वजन्मी ज्ञानी ब्राह्मण होतो. पण नंतर माझी अशी अधोगती का झाली? कृपा करून मला सांगाल का? माझे हे सात जन्म मला आठवतात व त्यावेळी मी मातंग म्हणून जन्माला आलो आहे. याचा उलगडा करून मजवर अनुग्रह करावा. तेव्हा श्रीगुरू त्यांना पूर्ववृत्तांत सांगू लागले. एवढी कथा सिद्धमुनींनी नामधारकास सांगितली. 27वा अध्याय समाप्त. जर तुम्हाला कथा कथासार अध्याय गुरुचरित्र कथा कथासार अध्याय ऐकायची इच्छा असेल तर आत्ताच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.